हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वकील के डी धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेली महामुनी अगस्ती ऋषी आश्रम ते पंढरपूर पायी पालखी सोहळ्यात अकोल्याचे डॉक्टर विराज शिंदे हे आज सहभागी झाले होते. गेल्या चौदा वर्षांपासून ते यामध्ये सहभागी होत असतात. पायी पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांची ते मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषध उपचार करतात. या पायी दिंडीमध्ये सहभागी झालेले सर्व अबालवृद्ध, महिला, मुले यांची ते या निमित्ताने सेवा करताना आपल्याला पाहायला मिळते. विठू नामाचा गजर करीत पंढरपुरास पायी निघालेली ही दिंडी हिला चौदा वर्षांची परंपरा असून डॉक्टर शिंदेसारखे अनेक भाविक भक्त या पायी दिंडीमध्ये सहभागी होत वारकऱ्यांची सेवा करतात. त्यांच्या या कृतीचे अकोले तालुक्यातील सर्व क्षेत्रातून स्वागत करण्यात येत आहे. पायी दिंडी सोहळा हा खऱ्या अर्थाने एक वेगळा आणि विलक्षण अनुभव असल्याचे यात सहभागी झालेले वारकरी सांगतात. डॉक्टर शिंदे यांच्या समवेत अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, नानासाहेब नाईकवाडी हेही सहभागी झाले होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र अगस्त्य आश्रम ते श्री क्षेत्र पंढरपूर मार्गक्रमण करत असताना अगदी गेल्या तेरा चौदा वर्षापासून अकोले तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रामधून नावाजलेले डॉक्टर विराजी शिंदे सर अगदी प्रतिवर्षाप्रमाणे दरवर्षी आरोग्याची सेवा देण्यासाठी राहुरी, दहेगाव, करमाळा अन्य ठिकाणी प्रतिवर्षी आपलं हॉस्पिटल बंद करून येत असतात आणि सर्व आरोग्यांना आपल्या सर्व वारकऱ्यांना आरोग्याची सेवा देतात आणि निष्काम वृत्तीने ही सेवा अखंडपणे ते या ठिकाणी करत असतात. याही वर्षी त्यांनी ती सेवा सुरू ठेवलेली आहे. पालखी सोहळ्याच्या वतीनं व वारकऱ्यांच्या वतीनं पुनश्च एकदा डॉक्टरांप्रती ऋणदेश व्यक्त करतो, मनस्वी डॉक्टरांची धन्यवाद व्यक्त करतो. अशी डॉक्टरांची सेवा सुरू राहो. अगस्ती महाराज त्यांना ही सेवा करण्याची आरोग्य त्यांच्यासाठी आरोग्य देव अशी सदिच्छा सद्भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
आज महामुनी अगस्ती महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र दहेगाव राम मंदिर या ठिकाणी विसावलेला आहे. आजच्या दिंडीच्या सहाव्या मुक्कामाला आदरणीय वारकरी सेवक डॉक्टर विराजी शिंदे या ठिकाणी तिसऱ्या वेळेला वारकऱ्यांच्या चौकशी करता, सेवेकरता, तपासणी करता आलेले आहेत. आज या ठिकाणी येऊन त्यांनी अगस्ती देवस्थानचा पालखी सोहळा, मुकुंददास महाराज पायी पालखी सोहळा दाड, रामेश्वर पंचक्रोशी पालखी सोहळा धांदरफळ खुर्द, तिन्ही दिंड्यांच्या वारकऱ्यांची त्या ठिकाणी सेवा चौकशी केलेली आहे. सगळ्यांचा तपासणी मोफत त्या ठिकाणी आरोग्य तपासणी केलेली आहे. आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक दिवसाआड येऊन सगळ्या वारकऱ्यांची ते निस्वार्थ निष्काम अशा स्वरूपाची सेवा करतात. मी डॉक्टरांचे सर्व वारकरी मंडळीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
समोर येऊन बसा थोडीशी. फक्त आपण दहा पंधरा मिनिटं बोलू. पाठीमागची मंडळी पुढे येऊन बसा, सारखं पुढे.
राम.
ल सर्व वारकऱ्यांची सेवा करणारे आणि वारकऱ्यांचे खऱ्या अर्थानं सेवक आमचे अकोले तालुक्याचे डॉक्टर विराजजी शिंदे हे जशी चौदा वर्षापासून आमची वारी चालू झालेली आहे, त्या पद तेव्हापासून म्हणजे ते गाडीनं कोणत्या बी किंवा कोणते जे साधन मिळत त्या साधनानं आमच्या वारकऱ्यांसाठी दरवर्षी वारीची जे चौ चौदा वर्षापर्यंत आजपर्यंत म्हणजे चौदा वर्षापर्यंत ते सतत वारकऱ्यांची सेवा करीत आहे. कोणाचे पायी म दुखले, कोणाच्या पायाला फोड आले, कोणाला काय झाले, कोणाच्या पोटात दुखत असले तरी ते रात्रीचे रुत्रीचे तात्पर ते कोणत्याही सेवेनं त्यांचे मेडिकलचे औषधं, सगळे इंजेक्शनं, टुबा हे सगळ्या वारकऱ्यांसाठी तात्परतेनं आपण फक्त वारकरी म्हणायचा डॉक्टर कधी येणार आहे तर डॉक्टर त्यावेळेस हजर राहायचे आणि डॉक्टर त्या त्या पद्धतीनं त्यांची सेवा करायची. अशा पद्धतीनं खरोखर डॉक्टर विराजजी शिंदे या आमच्या तालुक्याचेच नव्हे तर वारीमध्ये असणाऱ्या सर्व भाविकांचे, म्हणजे ते संगमनेरचे असतील, पारनेरचे असतील किंवा आमचे इगतपुरी, घोटी इकडचे सर्व वारकरी, पण कधीही कोणाला दुजाभाव केलेला नाही आणि ते प्रत्येक वेळेस प्रत्येक टायमिंगला आणि प्रत्येक दिवशी वारीमध्ये हजर राहून वारकऱ्यांची सेवा करीत आहे. पण पंढरीश पांडुरंगाच्या चरणी मी सतत अशी विनंती करीन, हे पंढरीश पांडुरंगा डॉक्टर विराजजी शिंदे यांना खूप आयुष्य दे आणि त्यांच्या हातून अशी सतत भगवंताची आणि वारकऱ्यांची सेवा घडत राहू.
आज अगस्ती पाय पालखीच्या बा पाचव्या दिवसाच्या अ, मुक्कामाच्या ठिकाणी दहेगाव येथे आपल्या गावचे आपल्या गावचे भूषण व अकोला तालुक्याचे प्रतिदेश डॉक्टर विराज शिंदे यांची अगस्ती पायपालखीसाठी गेली अखंड दिंडी चालू झाल्यापासून चौदा वर्ष अविरत अ- अशी अ, वैद्यकीय सेवा देण्यासाठी ते आपला बहुमूल्य वेळ खर्च करून अ, अ, प्रत्येक वारीच्या ठिकाणी दोन दिवसानंतर येतात आणि त्या त्याबद्दल ते कोणताही मोबदला घेत नाही. अक्षरशः त्यांची पांडुरंगाची सेवा ही अतिशय नम्र विनम्र आणि रात्री बारा दोन तीन वाजेपर्यंत त्यांना घरी जायला लागतो. दुसऱ्या दिवशी त्यांची प्रॅक्टिस, असा अतिशय व्यस्त दिनक्रम असून सुद्धा वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी ते अतिशय तत्पर विनम्र असे असतात आणि वेळोवेळी सगळे वारकरी त्यांना भरभरून आशीर्वाद देतच असतील असा मी आपल्या वार देतील व त्यांना उदंड आयुष्य आरोग्य अगस्ती महाराजांच्या कृपेने त्यांच्याकडून ह्या पालखी पायपालखीची अ, सेवा अखंडितपणे घडत राहू त्यासाठी सगळ्या वार सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांना उत्तम आरोग्य लाभो व त्यांच्या हातून सतत या वारकऱ्यांची सेवा होत राहो अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. व अगस्ती पायपालखीच्या अ, व्यवस्थापनाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने व देवस्थान ट्रस्टच्या वतीने हब हरिभक्त दीपक महाराज देशमुख यांच्या सर्वांच्या वतीने त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. थांब.